ईव्हीएम विरोधात वंचित बहुजन आघाडीने यलगार पुकारला आहे. या दरम्यान ईव्हीएमवर बोलताना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी विरोधकांवर निशाणा साधला आहे. तर सुप्रीम कोर्टाने जी याचिका खारिज केली ती न्यायाला धरून नसल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. आंबेडकर म्हणाले, सुप्रीम कोर्टाला कुठली सिस्टीम लागू करावी किंवा लागू करू नये याबाबत अधिकार नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. तर नोंदणीकृत पक्षांना कुठली सिस्टीम पाहिजे किंवा नाही त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला असता तर मी मान्य केला असता, असंही आंबेडकर म्हणाले. तर काँग्रेसने देशव्यापी यात्रा काढण्याची अजिबात गरज नाही. पार्लमेंटने अनेक रस्ते पक्षांना मोकळे करून दिलेले आहेत. पाहिजे ती सिस्टीम ते वापरू शकतात. जर काँग्रेसने सर्वांना बोलवलं नाही तर आम्ही पुढाकार घेऊ आणि सर्व पक्षांकडे पर्याय ठेवू, असेही आंबेडकर म्हणाले. मतदार वाढीसंदर्भात सुप्रीम कोर्टात जाणारे हे भाजपाचे पिट्टू असल्याचंही म्हटलं आहे. तर याच निवडणूक आयोगाने द्यावं असेही ते म्हणाले. ईव्हीएम विरोधात एकत्र येण्यासाठी काँग्रेसने पुढाकार नाही घेतला तर आम्ही पुढाकार घेऊ आणि दहा तारखेपर्यंत वाट पाहू, असेही ते म्हणाले. तर यावर चर्चा तरी करा असे आवाहन त्यांनी यावेळेस केले आहे. तर महापरिनिर्वाण दिनामुळे रेल्वेने जे प्लॅटफॉर्म तिकीट बंद केलं त्यावर आंबेडकर म्हणाले, त्यांनी मोठा रेव्हेन्यू बुडविला असंही ते म्हणाले.
ई व्ही एमच्या विरोधात दोन हजार चार सालापासून मी असताना या ठिकाणी लढतोय. एवढ्या वर्षानंतर आता असणारा विरोधी पक्ष हे मान्य करायला लागलाय की ई व्ही एम हे मॅन्युप्युलेट केल्या जा जाऊ शकतं किंवा हॅकसुद्धा केल्या जाऊ शकतं. ज्या पद्धतीने विधानसभेचे निकाल आले ते पाहता आता सामान्य माणसाला सुद्धा वाटायला लागलेलं आहे की या ई व्ही एममध्ये गडबड गोंधळ झालेला आहे. या दृष्टीने नुसती लोकजागृती नाही तर ई व्ही एमवरती किती लोकांचा विश्वास नाही हे दर्शविण्यासाठी आम्ही असताना सह्यांची मोहीम ही असताना आजपासून सुरुवात केलेली आहे. सह्यांची मोहीम यासाठी की आज सार्वत्रिक ठिकाणी हे मानल्या जाते की बा ई व्ही एमला मान्यता आहे.
पण मी असं म्हणेन त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करून असणारे ई व्ही एम लादण्यात आली अशी असणारी परिस्थिती आहे. तसं याच्यामध्ये ज्या बारकावे आहेत ते लोकांसमोर आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आज आम्ही असणारा फक्त जागृतीच्या निमित्ताने जागृतीच्या निमित्ताने लोकांना ई व्ही एम नको आहे आणि किती मोठ्या प्रमाणात नको आहे हे दाखवण्यासाठी आम्ही सह्याची मोहीम त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये ती मोहीम राबवल्या जाईल आणि आत्ता असणारं त्या ठिकाणी की जगभरामध्ये अनेक राष्ट्रांनी सिद्ध केलेलं आहे की ह्या मशीन हॅकेबल आहेत आणि तेही त्यांच्या सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारलेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. फक्त भारतातलंच न्यायालय जे आहे हे हॅकेबल नाही असा असणारा निवाडा त्या ठिकाणी देतात आहेत आणि तोही देत असताना हॅकर्सनी जी असणारा मागणी केलेली आहे की कोर्टाने त्यांची असणारी ई व्ही एम तिथे आणावी आणि आम्ही तिथे असताना हॅक करून दाखवतो, ही मागणी सुद्धा मान्य करण्यात आलेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टाला विनंती करतोय की जे काही देशामध्ये चाललेलं आहे हे एकंदरीत देशाच्या हिताचं आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाहीये. धर्माचं राजकारण असतं तर तेवढ्यापुरतं मर्यादित असतं आपण समजू शकलो असतो, पण आता हे धर्माचं राजकारण राहिलेलं नाही, तर हे इतर गोष्टींवरती सुद्धा राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि कुठेतरी एक वास यायला लागलाय असं मी त्या ठिकाणी मुद्दामून वास हा शब्द मी त्या ठिकाणी वापरतोय की इथले सर्व राजकीय पक्ष संपवण्याच्या मार्गावरती आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. येत्या दोन तीन वर्षामध्ये इथले राजकीय पक्ष राहतील की न राहतील अशी असणारी परिस्थिती उभी राहते असं मला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. इथे पॉलिटिकल पार्टीज राहिल्या, राजकीय पक्ष राहिले तर लोकशाही राहिली हे आपण असणारा लक्षात घ्या. एकच राजकीय पक्ष झाला तर इथला असणारा हुकुमशाही येण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच दृष्टीने वाटचाल चाललेली आहे. आम्ही असणारा हा ई व्ही एमचा इश्यू पब्लिकली सिरियसली त्या ठिकाणी याच्यासाठीच घेतलाय की आत्ताच्या महाराष्ट्राच्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या, पण आता मुख्यमंत्री करताना एकनाथ शिंदेला बाजूला सारून भारतीय जनता पक्ष असं म्हणते की आमच्या जास्ती आमदार आलेले आहेत म्हणून आम्हाला असणारं मुख्यमंत्री पद पाहिजे. तो त्यांचा इंटरनल पक्ष प्रश्न आहे, हे बरोबर आहे. परंतु मगा म्हणून मी मगाशी शब्द जो वापरला, वास यायला लागलेला आहे, तो म्हणजे की पॉलिटिकल पार्टीजचं अस्तित्व संपवण्याची प्रक्रिया कुठेतरी सुरुवात होते का, हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि त्याच्याकडे जनतेने गांभीर्याने बघावं अशीच माझी विनंती.
निवडणुका घ्यावी ही याचिका खारिज केली.
एक माझं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टाने ती याचिका खारिज करायला नको पाहिजे होती. कायद्याचा कदाचित बघितलं असतं कायद्याच्या ह्याच्यामध्ये तर मला वाटतं ती याचिका खारिज करणं माझ्या दृष्टिकोनातून न्यायाला धरू नये असं मी त्या ठिकाणी मानत नाही, किंवा पार्लमेंटनी जो कायदा केलाय त्या कायद्याला धरू नये असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्रीम कोर्टाला कुठली सिस्टम लागू करावी, कुठली सिस्टम लागू करू नये याचा अधिकार नाही. सुप्रीम कोर्टाने जर इलेक्शन कमिशनला डायरेक्ट केलं असतं की जेवढ्या रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टीज आहेत त्या रेकग्नाइज पॉलिटिकल पार्टी बरोबर बसून त्यांना कुठली सिस्टम पाहिजे आणि ती सिस्टम तुम्ही असताना लागू करा, हा जर सुप्रीम कोर्टाचा स्टँड असता तर मी असताना म्हणालो असतो की सुप्रीम कोर्टाने न्याय केला असं मी त्या ठिकाणी मानणार आहे. सुप्रीम कोर्टाने पेटिशन डिसमिस करून अन्याय केलाय असं मी त्या ठिकाणी मानणार आहे.
काढत असतील तर बाळासाहेबांचा त्याला पाठिंबा असेल का? बाळासाहेब स्वतः त्याच्यात सहभागी
प्रश्न माझं म्हणणं असं आहे की देशव्यापी यात्रा काढण्याची अजिबात गरज नाही. म्हणून मी म्हटलं की जॉईंट ॲक्शन होणार असेल तर जॉईंट बैठका झाल्या पाहिजे. पार्लमेंटने माझ्या दृष्टीने असणारे अनेक रस्ते मोकळे करून दिलेले आहेत राजकीय पक्षांना.
की जे ते वापरू शकतात आणि त्यांना जी पाहिजे ती सिस्टम ते इथे इलेक्शनची वापरू शकतात. त्याच्यामुळे असणारं माझं म्हणणं असं आहे की काँग्रेसने पुढाकार घेऊन सर्व राजकीय पक्षांना बोलवलं नाही तर कदाचित असताना वंचित बहुजन आघाडी पुढाकार घेईल, या सगळ्या राजकीय पक्षांना बोलवेल आणि त्यांच्यासमोर ऑल्टरनेटिव्ह काय काय आहेत की जे ऑल्टरनेटिव्ह आपण असणारा इलेक्शन कमिशन पुढे ठेवू शकतो आणि त्याची कायदेशीररित्याने ऑल्टरनेटिव्ह आपण ठेवू शकतो, ते आम्ही असणारा त्यांच्या पुढे मांडू. काँग्रेसने जर पुढाकार घेतला नाही तर, काँग्रेसने पुढाकार घेतला आणि आम्हाला बोलवलं तर त्या बैठकीमध्ये ऑल्टरनेटिव्ह काय काय आहेत ते आम्ही त्या ठिकाणी मांडू.
मतदान केंद्रांवर मतदारांची संख्या वाढवण्याविरोधात अ, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली.
माझं म्हणणं आहे स- सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात कोणीही जाऊ नये आणि जे जाणारे आहेत ते भारतीय जनता पक्षाचे असणारे पित्तू आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा असणारा इलेक्शन कमिशनकडून सेव्हन्टी सिक्स लॅक्स मतदान कसं झालं याचा खुलासा तुम्ही असणारा इलेक्शन कमिशनलाच विचारला पाहिजे, तो सुप्रीम कोर्टात जाऊन उपयोगात नाही. आणि जे गेलेले आहेत ते भारतीय जनता पक्षाचे पित्तू आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय.
आपली इगो बाजूला ठेवून एकत्रित लढायला पाहिजे असं म्हणतात, पण पुढाकार कोण घेईल याच्यात?
मी जसं म्हणलं, काँग्रेसने नाही घेतलं तर आम्ही पुढाकार घेणारच आहोत. आम्ही दहा तारखेपर्यंत थांबू, विरोधी पक्षांनी एकत्र बोलवण्याचं नाही झालं तर आम्ही असणारा पुढाकार घेऊन सगळ्यांना विनंती करू की बाबा एकत्र येऊन ॲटलिस्ट चर्चा तरी करा, जे ऑल्टरनेटिव्ह आहे ते ऑल्टरनेटिव्ह तरी ऐका, आम्ही त्यांच्या पुढे मांडायला तयार आहोत.
दादा, आपण
डिपार्टमेंटला आहे, म्हणजे महाराष्ट्राचं इंटेलिजन्स डिपार्टमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचं इंटेलिजन्स डिपार्टमेंट, हे दोघंही इलेक्शनच्या दरम्यान पॉसिबल रिझल्ट्स त्या त्या मतदारसंघामधले काही आहेत याची ते यादी तयार करतात. माझं ह्या इंटेलिजन्सचे जे चीफ आहेत ते खरं सरकारचे असणारे दबावाखाली नसतील तर तुम्हाला फायनल रिपोर्ट आलेला जो आहे तो असताना पब्लिश करावा.
सत्याहत्तर मध्ये तशा आंदोलनाची आवश्यकता आहे संपूर्ण देशभरात आणि महाराष्ट्रात वाटतं.
ते महाराष्ट्राचं तुम्हाला उदाहरण मिळालेलं आहे की अनएक्सपेक्टेड रिझल्ट्स तुम्हाला लागलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. बरं, ज्या गावातून ज्या उमेदवाराला पायच ठेवायला जागा, गावानीच तिथे त्याला येऊ नका असं सांगितलेलं आहे. आपल्याला असं दिसते की त्याच गावामध्ये त्यालाच हायेस्ट मतं मिळालेली. त्याच्यामुळे असणारं इथे कुठेतरी संशय घ्यायला जागा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी नाव डिस्क्लोज करत नाही, परंतु एक उमेदवार त्याला खात्रीलायक जे लोक सांगतात आहेत की आम्ही तुम्हालाच मतदान केलं, त्यांनी त्या सगळ्या मतदाराकडून ॲफिडेव्हिट गोळा करायचं सुरुवात केली आणि येत्या दहा बारा दिवसामध्ये मला किती ॲफिडेव्हिट मिळाले लोकांकडून ते तो प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगणार.
उमेदवार अकोला.
महाराष्ट्रातला आहे.
मुख्यमंत्र्याचा तिढा कुठे अडला, काय नेमकं काय आजचा इश्यू काय प्रकाश आंबेडकर?
मी मी इथे असणारं मी इथे असताना म्हणणार आहे की ॲडव्होकेट जनरल जे आहेत त्या ॲडव्होकेट जनरलनी ह्याचं एक उत्तर द्यावं की एकोणतीस नोव्हेंबरला विधानसभा भंग झाली. नियम असा आहे की नवीन विधानसभा एकोणतीस तारखेच्या बाराच्या तारखेला ती गठीत झाली पाहिजे, बाराच्या आतमध्ये. आज आपण असणारं एकोणतीस झाली, तीस झाली, एक झाली, दोन झाली आहे, उद्या तीस होणार आहे. तुम्हाला नवीन सभागृह गठीत करता येतं का संविधानिक? कारण का हाऊस जे आहे हे कंटिन्युअस आहे, त्याच्यामध्ये फक्त पाच वर्षासाठी सदस्य येतो आणि जातो. येणाऱ्या सदस्याची पाच वर्षाची मुदत आहे.
तेव्हा हा रिटायर्ड होण्याच्या अगोदर नवीन सदस्य आला पाहिजे आणि त्यांनी शपथ ग्रहण केलं पाहिजे. नुसतं इलेक्शन नाही, तर त्यांनी शपथ ग्रहण केली पाहिजे. एकोणतीस तारखेला बाराच्या आतमध्ये शपथग्रहण झालं पाहिजे होतं, ते शपथग्रहण झालेलं नाही. आणि म्हणून ॲडव्होकेट जनरल हा जो आहे, या ॲडव्होकेट जनरलनी असणारं याचं उत्तर द्यावं की आत्ता जे निवडून आलेले आहेत ते नवीन सभागृह स्थापन करू शकतात का?
राष्ट्रपती राजवट लागू.
ॲडव्होकेट जनरलच त्याचं उत्तर देईल, मी काय त्याच्यातलं हे, हे नाही आहे. त्याच्यामुळे ॲडव्होकेट जनरलनी उत्तर द्यावं त्या सगळ्याचं, अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.